नमस्कार, मी शैलेश ताजे. बघा R N N news Marathi, राहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. तर पाहूयात आजच्या ठळक बातम्या. उमरखेड येथील घरफोडीचा पर्दाफाश, आठ दिवसातच मुद्देमालासह आरोपींना अटक. उमरखेड पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. दिनांक आठ ऑगस्टच्या मध्यरात्री स्थानिक रहेम रहेमानिया कॉलनी येथील एका घरात घुसून अज्ञातांनी घरातील कपाटातील अडुसष्ट हजार पाचशे रुपयाचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या घरफोडीतील अज्ञात आरोपींना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान होते. पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवून या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना नांदेड येथून मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. शेख सैफुद्दीन शेख अजिमुद्दीन वय बावीस वर्ष, राहणार वर्कशॉप नांदेड व शेख खिजर अहमद मोहम्मद गौस वय छत्तीस वर्ष, राहणार देवीनगर नांदेड अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही चोरट्यांचे नाव असून दिनांक आठ ऑगस्टच्या मध्यरात्री नांदेड रोडवरील रहेमानिया कॉलनीतील फिरोज हुसेन दिवान शेख यांच्या घरात घुसून चोरट्यांनी कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने असे एकूण अडुसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिक बाबीचा अवलंब करून नांदेड येथून पकडून आणले. चोरट्यांकडे असणारे दागिनेसह गुन्ह्यात वापरलेले बजाज पल्सर या दुचाकी वाहनासह सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, पोलीस वाहन चालक समीर शेख, विष्णू राठोड, गिरजप्पा मुसळे, संघशील टेंबरे, दिनेश चव्हाण यांनी केली आहे.